बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणुकीचे सर्व दोनशे सत्तावीस प्रभागांचे निकाल जाहीर झाले आहेत आणि मुंबईच्या राजकारणाचा नकाशा बदलला आहे. साधारणपणे अडीच दशकांपासून ठाकरे कुटुंबाचा गड मानल्या जाणाऱ्या या महानगरपालिकेत यावेळी भारतीय जनता पार्टी सर्वात मोठी पक्ष म्हणून उदयास आली आहे. भाजप आणि शिंदे शिवसेनेने एकशे अठरा जागांवर विजय मिळवला, तर बहुमतासाठी एकशे चौदा जागांवर विजय आवश्यक होता. दोन हजार सतरामध्ये फक्त ब्याऐंशी जागांवर मर्यादित राहिलेल्या भाजपने यावेळी आपला मागील विक्रम मोडून टाकला आहे. आकडेवारीनुसार भाजपने एकोणनव्वद प्रभागांमध्ये विजय नोंदवला. भाजपच्या विजयी उमेदवारांना एकूण एक एक सात नऊ दोन सात तीन मते मिळाली. हे विजयी उमेदवारांच्या मतांच्या पंचेचाळीस पॉईंट दोन दोन टक्के आणि एकूण मतदानाच्या एकवीस पॉईंट पाच आठ टक्के आहे. उद्धव ठाकरेची शिवसेना दुसऱ्या क्रमांकावर. शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरे पासष्ट जागा मिळाल्या. एकूण सात एक सात सात तीन सहा मते मिळाली. विजयी उमेदवारांच्या मतांची टक्केवारी सत्तावीस पॉईंट पाच दोन राहिली, तर एकूण मतदानाच्या फक्त तेरा पॉईंट एक तीन टक्के मते मिळाली. मात्र उद्धव सेना दुसऱ्या क्रमांकावर राहिली तरी महानगरपालिकेच्या सत्तेपासून दूर राहिली. शिंदे गटाच्या शिवसेनेला एकोणतीस जागा. एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेने एकोणतीस प्रभागांमध्ये विजय नोंदवला. एकूण दोन सात तीन तीन दोन सहा मते मिळाली. विजयी उमेदवारांची मतटक्केवारी दहा पॉईंट चार आठ राहिली. एकूण मतदानाच्या फक्त पाच टक्के मते मिळाली. भाजप शिंदे युतीने मिळून एकशे अठरा जागा मिळवल्या, जी बहुमताच्या आकड्यापेक्षा चार जागा जास्त आहेत. काँग्रेस चोवीस जागांवर मर्यादित. काँग्रेसला चोवीस जागा मिळाल्या. एकूण दोन चार दोन सहा चार सहा मते मिळाली. विजयी मतांची टक्केवारी नऊ पॉईंट तीन एक राहिली. काँग्रेसने काही प्रभागांमध्ये वंचित बहुजन आघाडीबरोबर युती करून निवडणूक लढवली होती, परंतु शहरी भागात पक्षाची कामगिरी कमकुवत राहिली. I I M I M M N S आणि राष्ट्रवादी काँग्रेसची स्थिती. I I M I M आठ जागा, अडुसष्ट हजार बहात्तर मते, दोन पॉईंट सहा एक टक्के. महाराष्ट्र नवनिर्माण सेना एम एन एस सहा जागा, चौऱ्याहत्तर हजार नऊशे सेहेचाळीस मते, दोन पॉईंट आठ सात टक्के. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट तीन जागा, चोवीस हजार सहाशे एक्क्याण्णव मते, शून्य पॉईंट नऊ पाच टक्के. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट एक जागा, अकरा हजार सातशे साठ मते. समाजवादी पक्ष दोन जागा, पंधरा हजार एकशे बासष्ट मते. एकूण मतदान आणि मतदान टक्केवारी काय राहिली? एकूण मतदान पाच चार सहा चार चार एक दोन, अवैध मते अकरा हजार सहाशे सत्याहत्तर. एकूण मतदान टक्केवारी सत्तेचाळीस पॉईंट सात दोन टक्के. युतीची तस्वीर काय राहिली? भाजप आणि शिवसेना शिंदे यांची युती मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, वसई विरार, भिवंडी आणि पनवेल येथे राहिली. अजित पवार आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची युती पुणे आणि पिंपरी चिंचवड येथे होती. उद्धव राज ठाकरे आणि काँग्रेस यांची युती पुण्यात राहिली. नवी मुंबई, मीरा भाईंदर आणि उल्हासनगर येथे भाजप आणि शिंदे गटाने वेगळे लढले. काँग्रेस आणि प्रकाश आंबेडकर यांच्या पक्षाची युती मुंबई आणि आसपासच्या भागात राहिली. मुंबईच्या राजकारणात मोठा बदल. या निकालामुळे महानगरपालिकेच्या सत्तेत मोठा बदल होणार आहे. दीर्घकाळ ठाकरे कुटुंबाचा अभेद्य किल्ला मानल्या जाणाऱ्या मुंबई महानगरपालिकेत आता भाजप शिंदे गटाचे दादागिरीचे वातावरण निर्माण झाले आहे.